नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ओल्या काजूच्या बियांची भाजी बनवतोय. त्यासाठी बघा आपण इथे ओले काजू घेतले. ह्याचं वरती जे कवच असतं ते आपण काढून घेतलं आहे. आपल्याला ही सालं काढून घ्यायची आहेत. हे बघा, तर हाताने का आपल्याला हे सोलता येणार नाही. हे बघा, हे तुटलं जात आहे. त्यासाठी आपण ह्याला गरम पाण्यात उकळवून घेऊया. इथे आपण एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक टोमॅटो आपण बारीक चिरून घेतला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग आता सुरुवात करूया. आपण एका टोपामध्ये एक ग्लास पाणी गरम करत ठेवलं आहे. बघा, पाणी गरम झालं आहे. त्यामध्ये आपण काजूच्या बिया घालूया. गरम पाण्यात घातल्याने त्याचा जो चीक असतो तोही वेगळा होईल आणि सालं आपल्याला अलगद सोलता येतील. एक मिनटासाठी उकळ काढून घेऊया. पाण्याला बघा छान उकळी आले आणि पाण्याचा रंगही बदलला आहे आणि हे चीक बघा, चीक पण वेगळं झालं आहे. हे पहा, आता आपण गॅस बंद करूया. टोप खाली उतरवून घेतलं आहे आणि बिया सोलण्यासाठी आपण एका भांड्यात थंड पाणी घेतलं आहे. त्यामध्ये आपण काजूच्या बिया घालूया आणि लगेच आपण सोलायला घेऊया. हे बघा, अलगद त्याची साल वेगळी होते. हे बघा, सोपी पद्धत, अखंड असा गर निघालेला आहे. आता आपण पटापट या पद्धतीने सोलून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे. गर बघा किती मोठा आहे. या पद्धतीने आपण सर्व काजूच्या बिया सोलून घेऊया.
आपण सर्व काजूच्या बिया सोलून घेतलेल्या आहे. आता ह्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. इथे आपण कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. त्यात लसणीच्या पाकळ्या घालूया, आल्याचे तुकडे, 1 चमचा धने घेतले ते घालूया आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान वाटून घेऊया. या ठिकाणी बघा आपण वाटण तयार करून घेतलं आहे. हे बघा छान बारीक केलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. आपण एका वाटीमध्ये वाटण काढून घेतलं आहे. आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण फोडणीसाठी तेल गरम करून घेतलं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया, परतवूया. थोडंसं जिरं घालूया, परतवून घेऊया. कांदा बघा आपला लालसर होत आलाय. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. आता टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. टोमॅटो बघा आपला छान नरम झाला आहे. आता त्यामध्ये आपण मसाले घालूया. चिमूटभर हळद घालूया, 1 चमचा malvani मसाला आणि परतवून घेऊया. अगदी सोपी रेसिपी. मसाले बघा तेलामध्ये छान मिक्स झाले. आता आपण सोलून घेतलेला काजूगर घालूया.
काजूच्या बिया आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान अगदी परतवायचं आहे. आता आपण लगेच कांद्या खोबऱ्याचं जे वाटण तयार करून घेतलं आहे ते घालून घेऊया. मिक्स करूया. छान मिक्स झालं आहे. आता लगेच आपण 1 ग्लास गरम पाणी घालतोय, परतवून घेऊया. आता एक उकळी काढून घेऊया. उकळी यायला सुरुवात झाली. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मिक्स करूया. आता 10 मिनटं आपण भाजी शिजवून घेऊया. आपली या ठिकाणी 10 मिनटं झालेत, भाजी आपली शिजलेली आहे. आता एकदा आपण फिरवून घेऊया. कलर पहा खूप छान आला आहे. हे बघा, छान आपली काजूची भाजी तयार झाली. आता आपण गॅस बंद करूया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.